तिवसा तालुक्यातील वणी मबदापूर येथे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज संस्थापित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ संचालित गुरुदेव आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय गुरुकुंज आश्रम तसेच वणी मबदापूर ग्रामपंचायतच्या संयुक्त पुढाकाराने सांस्कृतिक भवन वणी येथे भव्य मधुमेह रुग्ण रक्त तपासणी तसेच सर्व रोगनिदान व मोफत औषध उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे एकशे बत्तीस रुग्णांची मोफत तपासणी व औषध उपचार करण्यात आला असून बारा मधुमेह रुग्णांची नोंद करण्यात आली. शिबिराला सकाळी नऊ वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी उद्घाटक म्हणून सरपंच मुकुंद पुनसे तर प्रमुख पाहुणे म्हणून तिवसा पंचायत समितीच्या सदस्या रोशनी पुनसे तसेच पोलीस पाटील प्रशांत गोर, उपसरपंच रंजना ढोक, ग्रामसेवक प्रेमलता डबाडे उपस्थित होते. या शिबिराला तज्ज्ञ doctor Suresh Punse, doctor Laxmikant Waymeh, doctor Harshvardhan Kandalkar, technician म्हणून राम पेंदा, सिद्धता कपाट, पल्लवी चिंचिलकर, राणी इपावार, मंगेश काळे उपस्थित होते. तर शिबिराच्या यशस्वीतेकरिता आशा सेविका रंजना लवणकर, अंगणवाडी सेविका ज्योती मसलदी, अनुसया बांबल, लक्ष्मी मसलदी आदींनी परिश्रम घेतले. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.